श्री स्वामी समर्थ यांच्या आशीर्वादाने साताऱ्यात आदिमाया दरबाराची स्थापना होत आहे. या निमित्ताने गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी स्वामींच्या आदिमाया रूपातील मूर्तीची भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे आदिमाया दरबाराचा वास्तुशांचा आणि मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना भव्य असा कार्यक्रम होणार आहे. स्वामी समर्थांच्या भक्तांनी या सोहळ्यास सामील व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी गुरुवारी हर्षलभाऊ परदेशी व आमचा पूर्ण शिष्य परिवार दिनांक अट सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस या शुभ मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ महाराजांची ठक्कर कॉलनीमध्ये, समर्थ मंदिरजवळ ठक्कर कॉलनीमध्ये आपण दे श्री स्वामी समर्थाची राजेशाही थाटात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढणार आहे. ते मिरवणुकीचा डॅ टायमिंग ठीक दुपारी चार वाजता चालू होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आदिमाया अवतारातील श्री स्वामी समर्थ मूर्तीचा लाभ घ्यावा अशी विनंती.
नमस्कार, मी गुरुवर्य साहिल भाऊ. आज साताऱ्यामधील सर्व भाविक भक्तांना मला सांगण्यास खूप आनंद होत आहे की सातारमधील मंगळवार पेठ ठक्कर कॉलनी या ठिकाणी आपण भक्तांच्या सेवेसाठी आदिमाया दरबार अन्नछत्राची उभारणी केलेली आहे. त्या आदिमाया दरबारामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची आदिमाया अवतारातील मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या रूपात आपण अठ्ठावीस तारखेला बसवणार आहेत. तशाच त्या संदर्भात सत्तावीस तारखेला आपण आदिमाया अवतारातील स्वामी समर्थ महाराजांची भव्य दिव्य अशी राजेशाही थाटात मिरवणूक सातारामध्ये काढणार आहेत. तर सर्व भाविक भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि दर्शनासाठी यावे. त्याचबरोबर अठ्ठावीस तारखेला स्वामी समर्थ महाराजांची प्राणप्रतिष्ठा आणि त्याचबरोबर आदिमाया दरबार अन्नछत्राची वास्तुशांती समारंभही होणार आहे. तशाच पद्धतीने संध्याकाळी भक्तगणांसाठी आणि भक्तांसाठी, स्वामी सेवेतील पूर्ण लोकांसाठी आपण स्वामी सेवेतील भक्तांसाठी आपण संध्याकाळी भक्तांचा गौरव सोहळाही इथं आयोजित केलेला आहे. आदिमाया दरबार अन्नछत्रामध्ये भक्तांच्या सेवेसाठी अन्नछत्र हे चालू राहणार आहे.
या आदिमाया दरबारामध्ये भक्तांच्या संकटाचं निवारण होण्यासाठी आपण आदिमाया स्वरूप स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत आहोत. तरीही सर्व सातारकरांना सांगण्याचं कर्तव्य करतो की सर्वांनी आदिमाया स्वरूप स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आदिमाया दरबारामध्ये उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गुरुवर्य वैभवी भोसले. आपण ज्या दिवसाच्या अत्यंत आनंदाने वाट बघत होतो तो दिवस म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या आदिमाया दरबार आणि अन्नछत्र याचं ओपनिंग होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.